तो आणि अतिशय थोडक्या वेळामध्ये, कमी वेळात जास्त बोलण्यासाठी मी प्रसिद्ध आहे, त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये अ, मी भाषणाला सुरुवात करतो. प्रामुख्याने व्यासपीठावर सर्जेराव अण्णा नलवडे उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये नव्याने प्रवेश केलेले आणि पदवीधरचे भावी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. ताकाला जाऊन भांडं मला लपवता येत नाही, त्यामुळे अ, हे नोंदणी करतायत, नोंदणी करतायत, ते नोंदणी करतायत, ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्याची अधिकृत घोषणा दिल्लीहून होईल तेव्हा होईल, परंतु असे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. जिल्हा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अतिशय दमदार पहलवान, ज्या घराण्याने या जिल्ह्यामध्ये.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.